तर गाईज, आता एसकेला औषध द्यायचा टाइम झाला आहे. तर औषध का पिसत नाही, तर एनर्जीची पावडर हे बघा, थोबाड कशी करून बसली.
उलटी होईल.
हा पी पी एसके, बघ पब्लिकला सांगेल सर्वांना, ब्लॉग टाकेल नाही तर. पी पी, हसू नको. पी ना, पी ना, मजा करते, नाक बंद कर.
एक मिनिट दाखव ना कॅमेऱ्यामध्ये, काळी दाखवा माझ्यावर.
हा पावडर एनर्जी.
आता पटकन पिऊन टाक.
अशी गोळी विरगळ्यासारखीच वाटते.
हा मग पावडर ती बरोबर ती पोट दुखतो म्हणून पहिल्यांदा दिली आहे.
तुम्ही विचार संत्र्याचं मी पित नाही तर हा कसं काय पिईल?
काय गे?
हा ते पिते, मला ना माहिती. पी ना तर थोबडे फेकून मारेल.
अरे पण ह्याच्यामध्ये लिंबू टाकून लिंबू पाणी तरी बनवा.
पी ना,
एका गोटात पिऊन टाक.
पी ना. लिंबू पाणी काय, लिंबू पाणी आणि हिचा असर आला की दोघं वेगळं होईल ना, परत पोट खराब होईल ना.
पण चव नाही लागणार ना ह्याची.
हा मग चव नाही ना एवढी. तो पडला.
हा, पिऊन टाक काय. सांगा तुम्ही बाबा हिला कसं
गाई जरा सांगा हिला कमेंट करून का औषध विषय नीट पीत जा, छोट्या पोराकडे बघ जरा. हे बघ,
तशीच नखरे करते नाही.
फेकू नको गॅलरीच्या इकडनं. पिना यार एसके, काहीच ना, गोड आहे पाणी बघ ना. एक घोट पिऊन बघ, एक घोट पी, एक घोट पी, लगेच आका पिल तो.
तू बी आधी, तू बी.
हे पोरग किती कडू औषध आहे काय हे
आ तिला थोडी बरं झालंय. घे.
अजून बी थोडस.
धर.
पी ना गपचूप,
अजून घे. अगं चांगले आहे.
जास्त होतं एसके.
मस्त आहे बघ.
पी ना.
हा, लेमन गोळी सारखं आहे.
काहीतरी आणून ठेव ना मला, उलटी
हिला आंघोळ घातली का?
हा, कशाला उलटी होईल?
उलटी होईल मला, आणून ठेव काहीतरी.
गॅस बंद केला का? हिला आंघोळीचा पाणी ठेवलेला. मग पी ना आता.
काहीतरी आणून ठेवायला लागेल मला.
हा पी ना, मी देतो तुला. पी पी ना, एवढं काहीच नाही कडू लागत. किती नाटक करते बघा औषध पहिले. छोटे पोरं पण नसेल करत. मला इकडे फेकेल तो असं करून. इकडे इकडे चल, तिकडे चल, फेकायला चालली आहे.
कोरोनामध्ये असंच करायची डॉक्टर गेल्यावर गोळ्या.
हा फेक.
कर लगेच हातात
हा घे पी.
त्याच्यात टाक ना.
घे पिऊन.
याच्यात कसं लागेल, खराब होईल ना ते औषध पावडरची म्हणून.
घे पटकन. हे काय कडू औषध का नाक दाबते?
कोण कोण असं औषधला नाटकं करतो घरामध्ये, नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. कोण येते?
एवढं का पाणी केलं तुम्ही? मी दोन घोटच पिला
पी ना.
हा,
प्लीज.
हा पी पी.
तोंडाला लावलं की काढायचं नाही परत.
लांब कर हात.
छोटी पोरगी आहे रे, दोन दोन छोटे पोरं, एक छोटा हा आणि एक ही. एक पोरगी एक पोरगा आहे मला.
ए हे ना.
फेकला, मार खाला.
हा,
दोन घोट पिले मी.
या डॉक्टर कच नाही, ऍडमिटच करायला लागेल.
ऍडमिटच करतो इंजेक्शन त्याचीच गरज, औषध पित नाही. सोडत राहणार राग आला मला आता.
काय खाती साखर एवढंसं बोट <laughs>
नका देऊ, देऊच नका चल. नाही, नाही, हल.
बरंच वाकाया काढते ना.
बोलूच नको माझ्याशी तू आता. आता जा, राग आला तुझा. फेकून दिली औषध शेवटी, पक्की आगाऊ झाली. राग आला मला तिचा आता, बोलणारच ना तुझ्याशी आता. आता मुद्दा लाडीगुडी नको लावू मला, मी नाही बोलणार तुझ्याशी. <laughs> राग आला मला, उठ.
पडेल तुम्ही असं गेलं तर परत.
मी बोलणारच नाही. चल मला गरम पाणी ठेवायचं, सकाळ सकाळी उठलं पहिले आंघोळ करून दे. कालचेच कपडे, कालचेच सर्व.
तुम्ही तर उठले, मी आंघोळ केली, दिवाबत्ती केली. माझा टिक्का कशाला पुसतात हो?
कचरावाली येणार आहे का?
मग कसरली येऊन गेली असेल. आज लवकर का उठले एवढे?
मला वास येतो ना.
आणि वातावरण वातावरण होते.
खासते खाईल का बाहेरचा? काय खाल्लेलं खरं खरं सांग का आपल्या पब्लिकला काय खाल्लेलं?
साखरपुडा म्हणजे
खोटं नाव नको घालू त्यांचं, खरं बोल.
नाही सांगायचं मला.
काय काय समजलं, कोणाला समजलं नक्की सांगा.
असंच पहिल्यांदा झालं मला, म्हणजे कधी झालं नव्हतं बाहेरच्या खाण्यामुळे.
आता खाईल का बाहेरचं खाण्याच्या पुढे?
बघू, विचार करू आता चांगल्या ठिकाणीच खाईल.
मोमोज तर बिलकुल खाऊ नको. बरं आहे का मग?
हो. कुठे वरती चालले?
जाऊ ना.
जाऊन आले.
बोला भाई, बोल.
तर काही मस्त वांगी कापलेत आणि आज रेसिपी करूया वांग्यांची. तब्येत ठीक नाही आहे पण तरी आपण रेसिपी सोडायचं नाही, कारण जेवण तर बनवायलाच लागतं. आणि आज शुक्रवारी देवीचा वारी, सकाळी मस्त पूजा केली, देवीला बोलली मला धागा लागला. अरे
किती मस्त पूजा केली बघा आज. आईनं पण हार घातलाय. आईंचा फोटो मोठं करायचा बाकी फक्त आता बस.
हां, तेच देवाला बोलली बाबूला काय नको होऊन दे बस का हो? म्हणजे आम्ही दोघं एकदम लांब झोपलो होतो, कारण हे पण हॉस्पिटलमध्ये होते ना, तर बाबूला काही त्रास नको, तर मम्मी इकडेच होता रात्रभर.
खाली झोपलेलो आपण दोघं.
आम्ही पूर्ण ह्याच्यामध्ये बिना फॅनचे झोपलेलो.
मला वाटलं क्वारंटाईन केलं मला.
क्वारंटाईन वाटलेलं असं लॉकडाऊन सारखं, पण ठीक आहे बाबूसाठी एक दिवस लांब झोपलो.
आता आमच्या घरामध्ये उजेड बघ कसं यायला लागलं, कसं हॉल चमकते. तुम्हाला होम टूर पण येणार नवीन, काय काय चेंज केलं आहे आणि थोडंसं अजून बाकी ते पण चेंज होणार आहे लवकरच, कारण का घरामध्ये फंक्शन येणार आहे आपल्या.
समजलं लोकांना.
समजलं लोकांना? लय हुशार आहे.
आपल्यापेक्षा वेगवेगळे असतात.
अजून काय मग वांग्याची भाजी आणि काय करणार आहे? डाळ भात खिचडी.
वांग्याची भाजी, डाळ भात आणि चपाती.
हो हो, पटकन करणं भूक लागली, आवड ऐकूनच तोंडात पाणी आलं.
काल नॉनव्हेज पण खाल्ले ना, डॉक्टर खूप ओरडले. तर मी पण आता म्हणजे आता आमच्या घरी लागतं ना, तर मग व्हेज मला खूप कंटाळा येतो, एकाला नॉनव्हेज एकाला व्हेज असं होतं.
नॉनव्हेज कमी कर, गरमी तू खाऊच नका.
म्हणून मग काल पण म्हणून मी ते कंटाळून खाल्लं.
पण ठीक आहे ना, तू आज डोळे जरा आतमध्ये गेले, आराम कर 2 दिवस, लवकर बरी होईल.
काल तर पूर्ण माझी हालत तुम्ही ब्लॉगमध्ये एवढं दाखवू नाही शकलो आणि मी बोलतच नव्हती, मला आठवतच नाही मी गाडीच्या झोपली ना इथून, मला माहितीच नाही का मी कधी हॉस्पिटलमध्ये पोचली.
मी कसा ब्लॉग काढला मलाच नाही माहिती. हा ना, मी तुला बोलत चल बस गाडीमध्ये.
मला माहितीच नाही मी कधी उतरून हॉस्पिटलमध्ये, फक्त जेव्हा सुई टोचली तेव्हा मला आठवण आली, काहीच आठवत नाही.
बिचारी अशक्त पडलेली, नजर लागते का माझ्या बाबूला, नजर लागली बाई.
ठीक आहे, वाईट नजर तर काय, आपल्या देवासमोर कोणाची नजर नसते का.
त्यासाठी गिफ्ट आणलाय मी.
मी खाणारच नाही. हा, ते गोळ्या औषध टाकतात ते.
नाही, औषध गोळ्या नाही. डोळे बंद का? हा कर. विश्वास आहे का ना माझा?
मी बरी आहे, मला अजून आजारी पाडेल तुम्ही.
हा कर ना, कर ना, प्लीज प्लीज. नाही काय करत तू, कर कर.
समजलं मला काय समजलं.
हा मग कर कर, हा कर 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 ना, कर ना, कर
आता तर करणारच नाही. समजलं नाही. दिसली मला चूक मी.
कर. नको तुझं ते आता रे.
मी आजारी आहे म्हणून तर तुम्ही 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 तुम्हाला आवडे दातवर पळू नका ना मला, मी पडेल ना.
तुला सूस घेऊ का सूस? चला वांग्याची भाजी करते बायको.
किती फास्ट आले ते माझ्या मागे, जरा पण मला पुढे जाऊन दे.
भाऊ मी दुकानात चाललो, तुला येताना काही ज्यूस आणू का?
बाबा मला ही ऍक्टिंग नाही ना माझ्या ओरिजिनल मी तेव्हा जाऊ.
सांग ना काय करू, आणू यार ज्यूस आणू? हा आणू तुला ज्यूस येताना? कोणता ज्यूस आणू?
नको.
हा नको असं ना, असं असतं, नको नको असं असतं, हा असं असतं.
नको. हो नको.
समजलं तुला, मी समजू शकतो तुला, फक्त मी समजू शकतो. ज्यूस पाहिजे नाही तर नको बोलते ना, असं असं बोलते. आणू आणू चॉकलेट ज्यूस आणू. आता बघतो ते का बाबू बाबूला फिरवताना इशू पुढे दोघं मस्त खेळतात. ताई आले एसकेला बघायला, दादा झोपला बिचारा टेन्शन मध्ये.
टेन्शनमध्ये बाबू झोपली ते.
<laughs> काहीच आज डे मी जिममधनं आलो, आज डे मधलं दुसरं जेवण करते बिचारी. सकाळचं जेवण संपलं सर्व. काय सांगू, आराम आराम बाबूच्या कसं होईल का टेन्शन आलं मला. बघा आता टमाटर कापलाय, लसूण आणि काय बाबूला झोपवलं मी आता जिममधनं येऊन. तर आता सवय झाली माझी पप्पांची. हा गरम आहे. काय बनवते आता?
तेव्हा मसाला भात करते.
मसाला भात.
सकाळी केलेली वांग्याची भाजी.
मसाला भात मध्ये सोयाबीन टाक ना थोडंसं, मस्त लागेल.
नको ते जास्त होईल, उद्या करेन सोयाबीनची.
चालेल चालेल.
आज फ्लावर वटण आहे ना, मग त्याच्यामध्ये सोयाबीन चांगलं.
मग आता काय करणार? कांदा, तेल.
आणि ती आजीने सकाळी दिलेली शिमल्याची, ही पण खूप मस्त. तुम्ही अजून खाऊन नाही बघितली ना ही. आणि तुम्ही फर्स्ट टाइम आज हे खाल्लं असेल ना वांगं?
मला लय आवडली आज वांग्याची भाजी, मी परत खाणार ब्रेड सोबत.
लेअर सोबत
ब्रेड ब्रेड ब्राऊन ब्रेड.
का मी चपाती करणार आहे अजून, पीठ मळून ठेवलं
पीठ पण बनवून ठेवलाय. तुला आराम करायचा का नाही? मन थकली, डोळे आतमध्ये गेले यार.
करायचं.
मला पहिल्यासारखी झाली ना मी परत.
आम्हाला तर नजर लागली आता, तब्येत वाढलेली मस्त, लगेच कमी झाली.
मम्मीकडे तिथे 9 किलो वाढलं होतं माझं. 9 किलो वाढलं होतं माझं वजन.
हो ना बच्चा, लोक बोलतात तुम्ही कसं सर्व मॅनेज करतात व्हिडिओ काढून. काय सांगू तुम्हाला, आमचे हाल आम्हालाच माहिती आहे. जे करत असेल त्यांना समजत असेल बिचाऱ्यांचे हाल काय असतात असे. आणि बाकीचे फालतू लोक येतात कमेंट करायला फक्त.
हो ना.
कमेंट करायला जमतो, स्वतःच्या घरचं ना बघत. कमेंट करायला तुम्हाला कसा टाईम भेटतो? लोक बोलतात तुम्ही व्हिडिओ ते बोलतात तुम्ही व्हिडिओ काढतात ना, असं असं काय पण बोलतात. आणि स्वतःला एवढं घाण कमेंट करायला ते टाईम बरोबर भेटतो काय का?
लक्षात नाही द्यायचं.
असं कमेंट करतात लोकांना आउट होतं. असं वाटतं बंद करावं.
<laughs>
मला वाटतं लवकरच बंद होईल आपला यूट्यूब.
नाही.
चांगले चांगले व्हिडिओ द्यायचे फक्त. आता रोज रोजचे डेली ब्लॉग मुश्किल होईल वाटतं. काय बोलते हो?
हा.
आता काय टाकणार? टमाटर.
सगळी भाजी आपण उभी उभी कापली आहे. आणि तिथे वाटाणा ना अजून आधीच मी हे आता उन्हाळ्याचे ना भाज्यांमध्ये कीड असते तर खूप टाईम जेवण बनवायला जास्त टाईम लागतो व्हेज सगळं बघून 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 करायला लागतं.
गरम केला ना?
बघा तुमच्या नजर टमाटे टाकत होते लगेच. आणि इथे पण आता
काय आहे? गरम झालंय.
थोडं गरम झालंय का, तवा पण गरम झालाय.
तेच तर बोललो काय आहे?
हे सगळं फ्लावर
गरम पाण्यामध्ये फ्लावर केला कारण त्यातला कीड असतात तर सगळ्या निघून जातात. इतके डोकं आहे वरती येतात.
वरती येतात, म्हणजे कीड असते तर वरती येतात. आवाज नका करू, बाकी काहीच करा.
आवाज केला तर शेर उठेल आमचा,
आता आमचे ब्लॉग सगळे शांततेमध्येच बघायला भेटतील, कारण आम्ही एकदम शांततेत होतो बाबा घरात.
कारण आमचा शेर ना झोपला असेल ना तर लगेच उठून येतो पळत पळत.
आणि आता आम्ही टमाटर यूज करतोय कारण आता शुक्रवार संपल्या, शनिवार लागेल ना, तर म्हणून व्हेजमध्ये मी टमाटर टाकते.
हां, तर सकाळचं या भाजीमध्ये टमाटर पण नसेल.
आता या भाजीमध्ये टाकते कारण आता 12 नंतर खातात.
12 नंतर जेवणार आहे.
अजून आता किती 11:30 वाजले,
आणि आपल्याला उद्या क्वेश्चन आन्सर ब्लॉग करत, आज क्वेश्चन टाक बाबू, ऐक माझं.
लगेच नको बघू.
हां,
तर गाईज आता मस्त आमचं जेवण झालंय आणि बाबूला झोपवण्यासाठी विचारे मला बोलतात तू आज आराम कर, मी झोपवतो. आणि बाबूला असं गाणं बोलून बोलून झोपवायला लागतं. थोड्या आम्ही झोक्यात झोपवतो त्याला. आणि ना सेफ्टीसाठी खाली गादी पण टाकून ठेवलेली, टेन्शन नाही. तर ना जो बाळा जो जो अंगाई आहे, तर ती आम्हाला फोनमध्ये लावून आम्हाला बोलायला लागते गाणं पण.
बाबूचं फेवरेट गाणं बोल तू.
तर आता व्लॉग इथेच आम्ही रात्री एंड करतो. आणि सगळ्यांनी मला take care take care message केलेले आहेत लास्ट मेसेजमध्ये, तर सगळ्यांना thank you so much एवढे केअर केल्याबद्दल आणि एवढे ब्लेसिंग्स मला दिल्याबद्दल.
आणि सांगा हिला जरा गोळ्या खात जावा प्लीज.
येस, मी आता जेवण केलं तर लगेच गोळ्या पण खाऊन घेईल. आणि काय बोलत होतो,
होम टूर, परत क्वेश्चन आन्सर.
हा क्वेश्चन आन्सर ब्लॉग लवकरच येणार आहे. आता खूप सारे क्वेश्चन्स आमच्याकडे पेंडिंग आहेत जे आम्हाला तुमच्यासोबत बसून शेअर करायचे. आम्हाला ॲक्च्युली स्वतःसाठी टाईम भेटत नाही अजून, म्हणजे नाही का असं एकदम रिलॅक्स बसून. ॲक्च्युली माझे पण एवढे कोलॅबरेशनचे पेंडिंग आहेत ना, पण जमतच नाही आहे. बोलली सगळं गेलं खड्ड्यामध्ये. आधी सगळे आधी बाबूकडे लक्ष, त्याला झोपवणं वगैरेच खूप इम्पॉर्टंट असतं आमच्यासाठी. आणि एक तास तर आम्हाला पूर्ण त्याला द्यायला लागतो झोपवायसाठी, लगेच तो झोपत नाही असा इझिली.
तर आणि थोड्याच झोक्यामध्ये असतो, नंतर तो आमच्या जवळच असतो.
त्याला झोपवता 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 कधी मीच झोपून जातो.
<laughs> आणि
आणि डोळे डोळे पण नाही करत लवकर. पाण्याची आदत लागली, पहिले त्याच्या हाताची आदत लागलेली, नुसतं असा असा हात करायला लागायचा, एवढा दुखायचा ना.
आता पाळण्यामध्ये ठीक आहे, पाळण्यामध्ये तो ना 2 वाजेपर्यंत झोपतो, म्हणजे 2 तास एक झोप त्याची पाळण्यात असते. नंतर तो आमच्यासोबत, आम्ही इकडेच घेतो त्याला बाजूला, कारण जास्त लांब पण झोपवायचं नसतं पोरांना.
हां, आम्ही वरती घेतो त्याला, पण म्हणजे कसं मच्छर चावतात म्हणून आम्ही भीती वाटते.
हां, मच्छर चावतं, पण ठीक आहे, आता बॅट आणली.
आम्ही आता झोपल्याने जाई लावेल आणि ह्याला वरती घेईल, पाळण्यासोबत वरती गेला, आम्ही दोघं बाजूला झोपेल.